जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे बनपुरी तालुका खटाव येथे श्री संत तुकाराम केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे बनपुरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व सोन्या बावीस अकरा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या मोजे बनपुरी मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा व सोन्या बावीस अकरा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या मोजे बनपुरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची व सोन्या बावीस अकराची गाडी ही सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमीसाठी विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाला व सोन्या बावीस अकराला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.